कुस्ती
सुभेदार शंकर भाऊ खोसे हे या आखाड्यात आले त्यांचे हार्दिक स्वागत.
शौर्य मदने हातवरती करा आणि हर्षल रोखले हातवरती करा. चला.
सत्यम जाधव आणि गौरव रोखले चला या पटकेस आले ना चल
सुभाष पैलवान गाडवे यांच्या हाताला एक सुंदर अशी कुस्ती लागते.
फिरून कुस्ती लावू नका आता.
आणि फार छान अशी डावानं प्रतिडावानं.
सुभाष सुभाष फिरता राहा फिरता राहा.
धर्मवीर संभाजी महाराज जयंती निमित्त या ठिकाणी निकाली कुस्तींचा जंगी मैदान चालू आहे. या मैदानासाठी कौडगाव परिसरातील सर्व सरपंच व सर्व सदस्य माजी सरपंच व सर्व सदस्य तसेच सोसायटीचे चेअरमन व सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचं या ठिकाणी भारतीय जनता महासंघाच्या वतीने विशेष असे स्वागत.
हो ए हो.
पुढे त्या विचार ना त्यांना पुढे फोन लावून विचार ना मला दे बरं बोलायला हा चड्डी धरून कुस्ती आहे शौर्य.
ओ युवराज बाला चड्डी धरून कुस्ती सांगा.
बसतात.
हा.
जितू साळवे आणि तन्वीर शेख आलाय का? हा चला.
सुभाष फिरतं राहायचं फिरतं पानचंद
शेहेचाळीस नंबरची पोस्टरवरची कुस्ती.
लावून टाक. प्रमोद गोडसे आखाड्याच्या कुस्त्या लावायला.
सु अं, सुभाषला कॅमेरा समोर नका येऊ.
सुभाष कॅमेरा समोर नका येऊ.
धनंजय खडसे
लावून टाक लावून टाक ती कुस्ती. सुभाष फिरतो राहा. हा शाबास शाबास.
चला डाव बघा.
कुस्ती झाली ती
हो झाले.
मयूर लिमगिरे.
मयूर लिमगिरे या कुस्ती विजय पैलवान झालेला आहे. एकदा टाळ्या वाजून सरचे स्वागत करायचं या मुलाचा. श्रीराम कुस्ती संकुल बुऱ्हाणनगर एक सुंदर अशी कुस्ती केली त्या मुलानं.
देवराज खोसे कपडे काढून आत्या बरं.
धनुभाऊ खडसे यांच्या हाताला असलेली कुस्ती.
तेजस वल्ल कट्टी कपडे काढून आत्या. हे बारकाले पोर काय कपडे काढले.
भाऊ बोला.
शंकर भाऊ पोर कुठे? काढ कपडे म्हणा. तेजस वाल्ल कट्टी कपडे काढ.
सूरज जाधव.
तेहतीस तेहतीस
अतुल पोटे
सत्यम जाधव.
हा बरोबर
विक्रम पवार उत्तम शंकर
सत्यम जाधव आलाय का? आणि गौरव रोखले भाळवणी पैलवान आलेत का दोन्ही मी हो चला.
समोरच्या ट्रॅक्टरवर जे पैलवान मंडळ उभा आहे त्यांना विनंती आहे आपण ट्रॅक्टरवरून खाली उतरा.
एक. हो.
समोर जे ट्रॅक्टर उभा आहे त्या ट्रॅक्टरवर जे पैलवान मंडळ आहे त्यांना विनंती आहे आपण ट्रॅक्टरवरून खाली उतरा. ट्रॅक्टर आखाड्यामध्ये आणायचा आहे तुम्ही थोडं खाली उतरा.
धनुभाऊ.
समोरच्या ट्रॅक्टरवरील सर्व पैलवानांना विनंती आहे तुम्ही खाली उतरा.
हो. पैलवान धनुभाऊ खडसे यांच्या हाताला असलेली एक तुफानी कुस्ती वाघशिवाची लढत आणि डाव प्रतिडाव करा पैलवान. तुमचं कला कौशल्य या कोडगावच्या जनतेला दाखवा. हो हो हो.
वाटतंय युवराज भाऊंना म्हणा पावसाची शक्यता आहे लवकर लवकर कुस्त्या घ्या.
युवराज भाऊंना विनंती आहे. आभाळाचं नियोजन जरा वेगळं दिसायला लागल्या. कुस्त्या पटापटा जोडा.
कुमार अं, गणपत शेटे कपडे काढ भाऊ. गणपत शेटे देवराज खोसे तेजस वल्लकट्टी पवन ढोकले ज्ञानेश्वर राऊत शिवतेज बिबे संग्राम केचे रणजित खरसे कपडे काढा पाटापाटा. ए रणजित शिवतेज उठा ना आहे पाऊस आल्या कोण बघणार तुम्हाला?
ज्या ज्या पैलवानाच्या कुस्त्या जोडल्या स्वतःहून आत यायचे पटापटा कुस्त्या लावून घ्यायच्या पैलवानांनी नोंद घ्यायची.
ए पोटे पाहिला ए भाऊ जर्किंग घाल अंग गरम राहून दे. ते पोरं जरा पावसात फसलेत जरी नाही आलं तुझं पाकिट देऊन टाकतो मी. ते अजून कोण आहे? भुजबळ कोण आहे? घाला कपडे बिंदास. म्हणजे आपला अप्पर घालून राहून दे.
धनुभाऊ या- खडसे यांच्या हाताला असलेली कुस्ती. डाव प्रतिडाव. हो हो.
कुस्ती करा माग मागं सरकू नका पाहिलं
पैलवान कुस्ती करा. डाव प्रतिडाव दाखवा.
त्याला कब्जा द्यायला सांगा नको येऊ म्हणा बाबा. शाबाश
डावानं प्रतिडावानं उजवी असलेली पोरं लाल मातीतले मल्ल या मातीनं एका वीराला शिवराला जन्म दिला आणि अख्ख्या जगाला दाखवली लाल माती. अशी.
युवराज बालून ते पाय बघा त्याचं. तिकडं.
चला समोरची कुस्ती.
पायाकडे लक्ष द्या.
सुभाजी गाडवे पंच आपल्याला विनंती समोरच्या कुस्तीवर लक्ष द्या.
ए हो बाजू बाजू हो तिकडे लांब हो
शौर्य ते पाय काढून घे रे ए, पाय काढून घे चल सुभाष हा नीट धर रे हा काय नंबर सांग
हो. पाय बघा पैलवानाचा. हा. सुंदर असं नियोजन आहे प्रत्येक पैलवानावर
अमोल वांडेकर आलेला आहे का हा, चल चल
कोचची आणि कॅमेऱ्याची नजर
झाली कुस्ती झाली ए.
गौरव रोख
चल चला झाली चल ही पण
गौरवजी रोखले पैलवान विजय झालेला आहे. अभिनंदनावर टाळ्या करा की जरा टाळ्या हो शौर्य मदने पैलवान विजय.
झाले शौ शौर्य मदने शौर्य मदने.
ए फिरवलं.
चल.
शौर्य मदने पैलवान विजय. श्रीराम कुस्ती संकुल बुऱ्हाणनगर. सुंदर अशी कुस्ती.
चल घे.
वस्ताद सोमनाथ राऊत.